श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित् सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या सोळाशे ऐंशीव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज कार्तिक अमावास्या, शनिवार, दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक एकोणीस सहा एकोणीसशे त्र्याण्णव, बैठक क्रमांक एकशे एकसष्ट. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग सोळा. या हितगुजाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, तुम्ही सर्व भक्त भाग्यवान आहात, त्यामुळेच त्या ईश्वरी शक्तीने तुम्हा सर्वांना या चरणांपर्यंत आणून सोडले आहे. आता या चरणांच्या पासून तुम्ही कोणीही दूर जाऊ नका. इथे येणाऱ्या प्रत्येकावर ईश्वरी शक्तीची कृपा ही होणारच आहे, याबद्दल कोणीही मनात संशय आणू नका. फक्त ती कृपा केव्हा कोणावर होईल हे मात्र मी सांगू शकत नाही. जसे तुमचे भाव वाढत जातील तसतशी तुमच्यावर कृपा होत जाईल. मी जे तुम्हाला आजपर्यंत सांगत आलो आहे ते सर्व सत्यच आहे. मी आजच्या या युगातील अधिकारी व्यक्ती आहे हे प्रत्येकाने लक्षात ठेवा. मी तुम्हाला जे सांगत आलोय तसेच आचरण करण्यासंबंधी जे मार्गदर्शन करीत आलो आहे त्याप्रमाणे प्रत्येकाने आचरण करा. तुम्हाला त्या सर्व गोष्टी शंभर टक्के जमतील असे नाही, परंतु तुम्ही त्याबाबत प्रयत्नशील मात्र राहा. स्त्रियांनी सुद्धा शास्त्राप्रमाणे वागावे. जे मंत्र, उदाहरणार्थ गायत्री मंत्र, श्री सुक्त, ओंकार साधना, शास्त्रामध्ये स्त्रियांनी हे उच्चारू नयेत असे जे सांगितले आहे ते बिलकुल उच्चारू नयेत. तसेच श्री गुरुचरित्राचे स्त्रियांनी वाचन करू नये. या सर्व मंत्रांचे, ग्रंथाचे केवळ श्रवण स्त्रियांनी केले तरी त्यांना उच्चार करून जेवढे पुण्य मिळू शकले असते तेवढेच पुण्य लाभू शकते. श्री गुरुचरित्राच्या वाचनाच्या बाबतीत तर मी श्री गुरूंच्या परवानगीने स्त्रियांना अवतरणिका वाचण्याची परवानगी दिलेलीच आहे. तुम्ही अशा गोष्टी लक्षात घेतल्यावर माझ्या अधिकाराचीही तुम्हाला कल्पना येईल.
जे मंत्र जप स्त्रियांनी करू नयेत असे शास्त्रात सांगितले आहेत ते सर्व वयाच्या अवस्थेतील स्त्रियांकरता लागू आहेत. स्त्रियांनी त्यांचे कितीही शिक्षण झाले असले तरी असे मंत्र म्हणू नयेत. असे मंत्र म्हणण्यासाठी जो धारिष्टपणा स्त्रियांना आवश्यक असतो तो कोणत्याही वयाच्या स्त्रियांमध्ये नसतो. त्यामुळे हळूहळू पण निश्चित गंभीर परिणाम त्या स्त्रियांना भविष्यात भोगावा लागतो व त्यामुळे शरीरही विकलांग होऊन साथ देत नाही. आपले शास्त्र मुस्लिम स्त्रिया पाळतात, त्या कधीही मशिदीत जात नाहीत व नमाजही पढत नाहीत. सर्व पुरुष व स्त्री भक्तांनी आमच्या मार्गदर्शनाप्रमाणे नियमित सांगितलेली साधना करावी, म्हणजे सर्वांची प्रगती निश्चितच होईल. त्यासाठी प्रत्येकाने साधनेमध्ये सातत्य राखले पाहिजे. सातत्य राखल्यावरच मनाला येणाऱ्या लहरी वाढत जाऊन भविष्यात भक्तांची प्रगती लवकर होत असते, हे सर्वांनी लक्षात ठेवा. त्याचप्रमाणे आश्रमाच्या कार्यात सर्वांनी सहभाग घेणं आवश्यक आहे. केवळ ईश्वरी शक्तीच्या पाठिंब्यामुळेच आपल्या सारख्यांच्या संस्था व्यवस्थित चालू राहतात. कितीही अडचणी आल्या तरी आश्रमाच्या बांधकामात व्यत्यय येऊन काही कामे कधीही थांबली नाहीत. उलट ती आज दिमाखात सुरेखरित्या पूर्ण होत आहेत. कधीही पैशाचा तुटवडा आपल्या कोणत्याही कार्याला पडलेला नाही. काही बाहेरची माणसं आपण त्यांच्याकडे कधी आर्थिक मदत मागायला जातो याची वाट पाहत होती. त्यांच्याकडून पैसे घेण्याची पाळी आपल्यावर आली असती तर त्यांनी आपली संस्था हातात घेण्याचा प्रयत्न केला तर असताच, शिवाय वरती आपल्या येथील सर्व सभागृहांना, मंडपाला त्या बाहेरील लोकांच्या बायकांची नावेही, उदाहरणार्थ बत्तासाबाई, जिलेबीबाई सभागृह अशी ठेवायला लागली असती. ईश्वरी शक्तीच्याच केवळ पाठिंबामुळे आपल्या येथील सर्व सभागृहांना आपल्या मनाप्रमाणे वेदांची, शाखांची नावे आपण ठेवू शकलो. हा एक मोठा अनुभव या शक्तीचा तुमच्यासमोर उभा आहे. आपल्या संस्थेचे हे कार्य अतिशय योग्य प्रकारे चालू आहे हे यावरून स्पष्ट होते. तेव्हा तुम्ही सर्वांनी या सर्व गोष्टींवरून बोध घ्या व या प्रवाहात सामील व्हा. हा डोह अमृताचा आहे, आनंदाचा आहे, त्यामुळे त्यावर आनंदाचेच तरंग कायम येत राहणार आहेत. तेव्हा या शक्तीची सेवा सतत करीत राहा, कार्यकर्ते बना व आपले हे कार्य कसे पुढे मोठे होईल या दृष्टीने कार्य करीत राहा. भजनी मंडळात एक जण भजन म्हणत असतो तर इतर जण फक्त बुक्का लावून साथ देत असतात किंवा टाळ्या वाजवत राहतात. असे आपल्याला करायचे नाही. गुरूंचे कार्य हे आपले कार्य समजून ते वाढत राहण्यासाठी प्रत्येकाने प्रयत्नशील राहावे. हे आता सांगण्याचा काळही जवळजवळ संपला आहे. तुमच्या सर्वांच्या केवळ नशिबानेच हा काळ पुढे वाढला तर वाढेलही, परंतु मला त्यात शक्यता कमीच दिसते.
इसवी सन एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार सात हा काळ तर तुमच्या सर्वांच्या दृष्टीने फारच महत्त्वाचा आहे. इथे त्या काळात भूतलावरील कोठूनही माणसं दर्शनाला येत राहतील व खूप गर्दी होऊन जाईल. तेव्हा तुम्हाला कोणालाही असे स्वस्थ बसून राहता येणार नाही. या देहाचे दर्शनही आलेल्या सर्व माणसांना एकदम गच्चीवरून अथवा बाल्कनीत उभे राहून द्यावे लागेल. अशा दर्शनासाठी रांगा लावल्यास वेळ अपुरा पडेल. तेव्हा तुम्ही सर्वांनी आत्ताच या प्रवाहात सामील व्हा व या चरणांच्या सहवासाचा व मार्गदर्शनाचा अधिकाधिक लाभ घ्या व सेवा करीत राहा. इथे स्थिर होण्यासाठी भक्तांनी स्वतःचे पावित्र्य व निश्चयी वृत्ती टिकवणं आवश्यक आहे. सध्याच्या काळात या दोन्ही गोष्टी टिकवणं फार अवघड आहे.
अखेरीस त्या शक्तीच्या मायेचाच हा सर्व खेळ असतो व भक्ताच्या परीक्षेचा तोच खरा काळ असतो.
त्यातून जे भक्त इथे टिकून राहतात त्यांचा सर्वार्थाने उद्धारच होत असतो. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता पुढील पठणासाठी. श्री गुरुदेव दत्त.